जामखेड येथील समीर शेख हे दरवर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला देशातील एक ठिकाण निवडतात व आठ दहा दिवस सायकलवर प्रवास करत पर्यावरण जागृती व व्यायामाचे महत्त्व याचा संदेश देतात. जामखेडच्या समीर शेख या तरुणाची सायकलवारी आता निघाली दोन हजार किलोमीटरवरी, म्हणजे दोन हजार किलोमीटर प्रवास करत दहा दिवसात तो हरिद्वारला पोहोचणार आहे. समीर शेख यांनी आतापर्यंत दोन हजार एकवीस दोन हजार बावीसला जामखेड ते अजमेर एक हजार एकशे दहा किलोमीटरचा सायकल प्रवास केलाय. तसेच गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला ते जामखेड ते दिल्ली एक हजार सहाशे सत्तर किलोमीटरचा प्रवास आठ दिवसात पूर्ण केला. तर गतवर्षी ते दोन हजार चोवीसला जामखेड ते हरिद्वार एक हजार नऊशे ऐंशी किलोमीटर प्रवास दहा दिवसात पूर्ण करण्याचा निर्धार केलाय. सायकलस्वार शेख समीर म्हणाले की मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सोलो सायकल राईड करत आहे. या वर्षीची पहिली सुरुवात माझी सायकल प्रवास करत चांगले वाईट अनुभव घेत मजेशीर जीवन जगत आहे. तसेच कसलेही कामाचे ताण तणाव न घेता स्वतःसाठी हे वर्षाचे दहा ते पंधरा दिवस मी जगण्याचा गोड अनुभव या सायकल प्रवासात घेणार आहे. कारण आयुष्यात माणसाने स्वतःसाठी जगून घ्यावे, शेवटी हा अनुभव खूप सुख देतो, हा माझा विचार आहे. हा सायकल प्रवास माझा चौथा आहे जो मी जामखेड ते हरिद्वार दोन हजार किलोमीटरचा करणार आहे. मला हा प्रवास दहा दिवसात पूर्ण करायचा आहे असा माझा निश्चय आहे. समीर शेख याच्या प्रवासाचे उद्दिष्ट पर्यावरण जनजागृती तसेच रोजच्या जीवनात व्यायामाचे महत्त्व हे लोकांपर्यंत संदेश या माध्यमातून पोहोचवायचे आहे. तसेच त्याचा प्रवासाचा मार्ग जामखेड, आष्टी, कडानगर, राहुरी, शिर्डी, येवला, मनमाड, मालेगाव, धुळे, शिरपूर, सेंधवा, मध्य प्रदेश, धार, रतलाम, जावरा, चितोडगड, भिलवाडा, राजस्थान, अजमेर, किशनगड, जयपूर, दारुहेडा, हरियाणा, नोएडा, गुरुग्राम, दिल्ली, मुझफ्फरनगर, उत्तर प्रदेश, कलियर, उत्तरांचल, हरिद्वार असा असून माझा हा सायकल प्रवास सात राज्यातून होणार आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश आणि उत्तरांचल अशा सात राज्यातून होणार आहे. आपणास हीच विनंती आहे की सायकल रायडिंग समीर शेख यांच्यासोबत मदतीसाठी बाईक रायडर म्हणून जुबेरभाई काझी देखील दरवर्षीप्रमाणे दुचाकीवर जाणार आहेत. प्रवासादरम्यान मला काही अडचण आली तर मला मदत करावी अशी विनंती समीर याने केली असून त्याच्या मोबाईल क्रमांक ऐंशी सत्याऐंशी अठ्याहत्तर शून्य आठ एक्केचाळीस यावर संपर्क करण्याचं आवाहन त्याने केलं आहे. कडा येथे एक जानेवारी रोजी सकाळी सर्व मित्र परिवाराने त्यांचं स्वागत करत पुढील प्रवासाला शुभेच्छा दिल्यात. Tejwarta प्रतिनिधी आयुब मोमीनसह अनिल मोरे, कडा आष्टी.
नमस्कार, मी समीर शेख जामखेडवरनं हरिद्वार हे सायकल प्रवास करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी सायकल प्रवास करत आहे. जसं एक जानेवारी ची जे पहाट आहे ते माझ्यासाठी एक स्वप्न देणारी किंवा माझी अचिव्हमेंट पूर्ण करणारी पहाट असते. मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जामखेड टू हरिद्वार हे दोन हजार किलोमीटरचा सायकल प्रवास करत आहे. माझा निश्चय आहे की ह्या जे प्रवास आहे दोन हजार किलोमीटरचा हा दहा दिवसात मला पूर्ण करायचा आहे. येणारे अडीअडचणी आणि जे काही मनोरंजन, मान मर्यादा जे लोक भेटणार आहेत ते माझा मान मर्यादा देणार आहेत, त्यांचं मी अ, सर्वांचा अ, एक मनापासून अ, हे करतो, अभि अ, अभिवादन करतो त्यांचं. आणि माझ्या म, वाटचालीसाठी जे ह्यांनी शुभेच्छा दिले त्यासाठी मी मनापासून त्यांचे अ, धन्यवाद करतो. धन्यवाद.